महाराष्ट्रातला प्रत्येक माणूस ज्यांच्या जाज्वल्य पराक्रमापुढे नतमस्तक होतो, त्यांच्यापासून प्रेरणा घेऊन सुराज्य घडवण्यासाठी प्रत्येकजण प्रयत्न करतो, ते जाणते राजे Chatrapati Shivaji Maharaj. छत्रपतींच्या विचारांनीच प्रेरित होऊन महाराष्ट्राचे वने, सांस्कृतिक कार्य आणि मत्स्य व्यवसाय मंत्री माननीय नामदार Sudhir Mungantiwar यांनी छत्रपतींचे विचार प्रत्येक मनामनात पोहोचवण्यासाठी चंग बांधला आणि त्या दृष्टीनं प्रयत्नही केलेत. म्हणूनच छत्रपती शिवाजी महाराजांचा तीनशे पन्नासावा राज्याभिषेक सोहळा भव्य दिव्य करण्यासाठी त्यांनी कंबर कसली. सातत्यानं इतिहासाचे दाखले शोधून त्याप्रमाणे हा सुद्धा सोहळा व्हावा यासाठी त्यांनी प्रयत्न चालवले. शिवराज्याभिषेक सोहळ्याच्या आधी छत्रपती शिवाजी महाराजांनी पन्हाळगडावरील भवानी मातेच्या मूर्तीला सोन्याचं छत्र अर्पण केलं होतं. ही परंपरा जपण्यासाठी Sudhir Mungantiwar यांनी स्वतःकडून चांदीचं छत्र अर्पण केलं. सोबतच शिवराज्याभिषेक सोहळ्याच्या वेळी महाराजांची प्रतिमा चांदीच्या पालखीतून काढण्यात येत होती. मात्र अनेक वर्ष वापरून जुनी पालखी वापरण्यास योग्य राहिली नव्हती. जुनी परंपरा कायम राहावी अशी शिवभक्तांची भावना लक्षात घेत शिवभक्तांनी आणि रायगड उत्सव समितीनं ही समस्या राज्याचे वने, सांस्कृतिक कार्य आणि मत्स्य व्यवसाय मंत्री माननीय नामदार Sudhir Mungantiwar यांच्याकडे व्यक्त केली. शिवराज्याभिषेकाच्या सोहळ्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांची मिरवणूक चांदीच्या पालखीतून काढण्याची परंपरा अबाधित राहावी यासाठी माननीय Sudhir Mungantiwar यांनी स्वतः चांदीची पालखी रायगड उत्सव समितीस भेट दिली आणि शिवभक्तांपुढील मोठी समस्या सोडवली.
हे आमचं तुमचं सर्वांचं सौभाग्य आहे की छत्रपती शिवाजी महाराजांसारख्या जाणता राजाच्या या पवित्र भूमीमध्ये आम्ही जन्म घेतला. छत्रपती शिवाजी महाराजांनी सोळाशे चौऱ्याहत्तर ला सहा जूनला राज्याभिषेक आणि तोही चाळीस दिवस कार्यक्रम झाला. राज्याभिषेकाच्या अगोदर प्रतापगडवर मा भवानीचं दर्शन घेऊन मा भवानीचा आशीर्वाद घेतला, पूजा केली व छत्र अर्पण केलं. आम्हीही महाराष्ट्र सरकारच्या वतीने त्या ठिकाणी छत्र अर्पण केलं. रायगडावर दोन जूनला ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशीला हा राज्याभिषेकाचा साडेतीनशेवा कार्यक्रमाचं आयोजन हे राज्य सरकार व विविध शिवभक्तांनी एकत्र येऊन केलं. अठ्ठावीस वर्ष शिवभक्त त्या रायगडाच्या पवित्र वातावरणामध्ये जाऊन राज्याभिषेक सारा सोहळा पूर्ण करतात.
शिवराज्याभिषेक सोहळ्यासाठी जाणाऱ्या पालखीचं माननीय Sudhir Mungantiwar यांनी सपत्नीक पूजन केलं. त्यानंतर उपस्थित रायगड उत्सव समितीचे पदाधिकारी आणि शिवभक्तांच्या साक्षीनं ती पालखी रायगडावर तीनशे पन्नासाव्या राज्याभिषेक सोहळ्यासाठी रायगड उत्सव समितीच्या सुपूर्त केली. हे हिंदू तपस्या ऊत ईश्वरी तेजा अशा महाराष्ट्राच्या जाणत्या राजाला शतशः अभिवादन करत राज्याभिषेकाच्या सोहळ्यासाठी त्यांनी केलेले प्रयत्न इतिहासात सदैव राहील यात शंकाच नाही.